सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळील HDFC ATM showroom मागील कौशल्या व्हिला इमारतीत सोमवारी रात्रीच्या सुमारास महेश प्रकाश सारकी, वय 22, राहणार नेपाळ, याची अज्ञातांनी चाकूने वार करून निर्घृण हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या हत्येनंतर मारेकरी फरार झाले असून आरोपींचा पोलीस शोध घेत आहे. ही हत्या कोणत्या कारणावरून झाली आणि कोणी केली याचा पोलीस शोध घेत आहे. सारकी यांच्यासोबत त्यांचे जोडीदार एका हॉटेलात कामाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. चौकशीसाठी त्यांना देखील पोलीस स्टेशनला ठेवले आहे. या घटनेबाबत 112 नंबरला कॉल आल्यानंतर पोलीस घटनास्थळावरून पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सीताराम कोल्हे, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे यांच्यासह गुन्हे शोध पथक दाखल झाले होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.